नमस्कार, मी निवेदक राजेश मंचरे, उमेद सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गेली 2 वर्षापासून उमेद सोशल फाउंडेशन अहिल्या नगर आणि राहुरी फॅक्टरी शाखा कार्यकारी अधिकारी मी स्वतः आहे आणि उमेद सोशल फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी माऊली वृद्धाश्रम आणि माऊली निराधार केंद्र यांच्यासाठी आम्ही श्रीरामपूरला आलो होतो आणि जे काही त्यांना गरजेच्या वस्तू असतील, कपडे असतील आणि शैक्षणिक साहित्य या मुलांना आपण दिलेलं आहे. आणि आज खूप मनस्वी आनंद होतो आहे की स्वतःसाठी तर कोणी जगतं, पण जर आपण कोणाच्या चेहऱ्यावरती जर या सेवेच्या माध्यमातून जर आपण आनंद आणू शकत असेल तर याच्यासारखं जगात सुख नाही आणि हीच परमेश्वराची सेवा आहे असं मी समजतो. आज ही संधी आमच्या सोशल फाउंडेशनला मिळाली, त्याबद्दल मी त्यांना अगदी मनापासून धन्यवाद.